नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव.
आज दिनांक 22/12/2023. पहिली बाजार समिती आहे अहमदनगर. या अहमदनगर बाजार समितीमध्ये आज सर्वात जास्त कांद्याची आवक म्हटलं तर 68,901 एवढी कांद्याची आवक होती. कमीत कमी दर 150 रुपये आणि जास्तीत जास्त दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये एवढी कांद्याची आवक अहमदनगरमध्ये होती. यानंतर बाजार समिती आहे नाशिक. तर आज नाशिक बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2112 क्विंटल, तर कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे उमराणे. उमराणे बाजार समितीमध्ये आजची आवक होती 14,500 क्विंटलची, तर कमीत कमी दर 751 रुपये, जास्तीत जास्त दर 2101 आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे मालेगाव मुगसे. तर या बाजार समितीमध्ये आजची आवक होती 16,200 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2103 आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे मुंबई. तर मुंबई बाजार समितीमध्ये आजचे बाजार दर होते, सर्वात आवक होती 12,834 क्विंटल, तर कमीत कमी दर 1400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे. पुणे बाजार समितीमध्ये आजची कांद्याची आवक होती 800 ते 3000 रुपये प्रति क्विंटल, किमान 1900 रुपये प्रति क्विंटल. पुणे खडकी 2500 ते 3000 रुपये, किमान 2700 रुपये 750 रुपये प्रति क्विंटल. पुणे मांजरी 1700 ते 2200 रुपये, किमान 2000 रुपये प्रति क्विंटल. पुणे मोशी 500 ते 2000, किमान 1250 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजार भाव. तर आपल्या व्हिडिओमध्ये जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.